नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण 1 ते 100 मधील मूळ संख्या व संयुक्त संख्या याबद्दल अधिकची माहिती मिळवणार आहोत. एकाहून मोठ्या अशा ज्या संख्येला 1 व तीच संख्या याशिवाय इतर कोणत्याही संख्येने निःशेष भाग जात नाही त्या संख्येला मूळ संख्या असे म्हणतात. या तक्त्यात 2 ते 100 मधील मूळ संख्या दिलेल्या आहेत. त्या विद्यार्थी मित्रांनो आपण पाहूया व लक्षात ठेवूया. 2 ते 10 मध्ये 2, 3, 5, 7, तसेच 11 ते 20 मध्ये 11, 13, 17, 19 व 21 ते 30 मध्ये 23, 29, तसेच 31 ते 40 मध्ये 31, 37, 41 ते 50 या दरम्यान 41, 43, 47, तसेच 51 ते 60 यामध्ये 53, 59, 61 ते 70 मध्ये 61, 67, 71 ते 80 मध्ये 71, 73, 79, 81 ते 90 मध्ये 84, 90, तसेच 90 ते 100 मध्ये 97. या संख्या आपण परीक्षेच्या दृष्टीने लक्षात ठेवल्या पाहिजेत. 2 ही एकमेव मूळ संख्या समसंख्या आहे. उरलेल्या सर्व मूळ संख्या ह्या विषम संख्या आहेत. ज्या संख्येला 1 व तीच संख्या याशिवाय इतरही संख्यांनी निःशेष भाग जातो त्या संख्येला संयुक्त संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ 10 या संख्येला 1 व 10 याशिवाय 2 व 5 या संख्यांनी सुद्धा निःशेष भाग जातो, म्हणून 10 ही संयुक्त संख्या आहे. 2 ते 100 पर्यंत एकूण 25 मूळ संख्या व 74 संयुक्त संख्या आहेत. 1 ही संख्या मूळ संख्याही नाही व संयुक्त संख्याही नाही. ज्या दोन मूळ संख्यांमध्ये 2चा फरक असतो अशा जोडीतील मूळ संख्यांना जोड मूळ संख्या किंवा जुळ्या मूळ संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ 3 5 तसेच 5 7, 11 13, 29 31 या जुळ्या मूळ संख्यांच्या किंवा जोड मूळ संख्यांच्या जोड्या आहेत.
1 व 100च्या दरम्यान अशा जोडमूळ संख्यांच्या 8 जोड्या आहेत. ज्या जोडीतील संख्यांना 1 हा एकच सामायिक अवयव असतो त्या संख्यांना सहमूळ संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ 9 व 25 या जोडीतील संख्यांना 1 हा एकच सामायिक अवयव आहे, म्हणून 9 व 25 ही सहमूळ संख्यांची जोडी आहे.